भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, वस्त्रहीन व्यक्तीला वस्त्र या प्रकारे दानधर्म केल्यास पुण्य गाठीशी जमा होऊन मोक्षाचा मार्ग खुला होतो. अक्षय तृतीया हा दिवस खऱ्या अर्थाने कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. कृतज्ञता कोणाविषयी तर पृथ्वी, आग, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांविषयी, कारण त्यांच्या साह्यानेच मनुष्य देहाला चैतन्य प्राप्त होते. आणि कृतज्ञता आपल्या पितरांविषयी, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला मनुष्य देहाचं दान मिळालेलं आहे. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ अन्नदान, वस्त्रदान, जलदान करण्यात येते. नमस्कार, माझी मायमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ अक्षय तृतीयेला कराची पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. तसेच धनसंपत्तीची देवता लक्ष्मी आणि लक्ष्मीपती विष्णुदेव यांची पूजा कशी करायची हे देखील पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षय तृतीया या दिवशी जे काही जप, होम, पितृतर्पण, दान इत्यादी केले जाते ते अक्षय होते असं शास्त्र सांगतं. वैशाख महिन्यातील शुद्ध पक्षातील तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया. ज्योतिषांच्या मते यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे आणि या दिवशी शुभ मुहूर्त हा सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. अक्षय तृतीयेचा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी वाढते असे मानले जाते. हिंदू संस्कृतीत जे साडेतीन मुहूर्त पाळतात त्यातील अक्षय तृतीया हा अर्धा मुहूर्ताचा दिवस आहे. अक्षय तृतीया हा वैशाख महिन्यात येतो. वैशाख महिना हा वणव्यासाठी प्रसिद्ध आहे. सूर्याच्या तेजाने सृष्टी तापून निघत असते आणि अशावेळी थंडगार पाणी पिण्यासाठी जीव व्याकुळ होत असतो. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला मातीचा माठ दान दिला जातो आणि म्हणूनच आपल्या हिंदू संस्कृतीत अन्नदानापेक्षाही जलदानाला जास्त महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला देवता आणि पितर यांच्या उद्देशाने उदक कुंभाचे दान करावे असा संस्कृतीचा सांगावा आहे. चला तर मग अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करायची आणि पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते बघूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला विष्णू देवता आणि लक्ष्मी माता यांची पूजा करावी लागते. तर त्यासाठी मी हा फोटो घेतलेला आहे, लक्ष्मी माता आणि विष्णू देवता एकत्र असणारा. तुमच्याकडे जर का असा फोटो नसेल तर तुमच्याकडं नुसता जर लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. पूजेसाठी आपल्याला फुले घ्यायचे, आपल्याला नैवेद्यासाठी फळे घ्यायचे. तर मी ही केळी घेतलेली आहेत आणि आंबा घेतलेला आहे. अक्षय तृतीयेपासून आंबा खाल्ला जातो, तर हा आंबा आधी आपल्याला देवांना नैवेद्य म्हणून दाखवावा लागतो, त्यासाठी मी हा आंबा घेतलेला आहे.
हा तेलाचा दिवा घेतलेला आहे. आपल्याला कलश स्थापना करायची, त्याच्यासाठी मी हे पाणी घेतलेले, तुपाचा दिवा, हळद, कुंकू, घंटी, अक्षदा, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, गणपती बाप्पा घेतलेले आहेत, अन्नपूर्णा माता घेतलेली आहे, हा लाल धागा घेतलेला आहे, उदबत्ती, आरती करण्यासाठी कापूर, ऊद घेतलेला आहे, गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे. आपल्याला गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा माता यांना अभिषेक घालायचा आहे, तर त्याच्यासाठी मी हे पंचामृत घेतलेले, जल घेतलेले, हे मी भस्म ओलं करून घेतलेले आणि हे कुंकू ओलं करून घेतलेले. कलश स्थापना करायची, त्याच्यासाठी मी हा कलश घेतलेला आहे. याच्यामध्ये मी पाणी घेतलेले, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहिलेली आहेत. अक्षय तृतीये दिवशी पितरांची पूजा केली जाते, तर त्यासाठी हे मी मातीचं भांडं घेतलेले, याला कर म्हणतात, कर पूजली जाते. आणि ही कर आपल्याला हे जे मी पत्रावळी घेतलेली आहे, तर ह्याच्यावरती कर पूजन करायचंय. चला तर मग अक्षय तृतीयेच्या पूजेला सुरुवात करूया. आपल्याला या ठिकाणी अक्षय तृतीयेची पूजा करायची, तर मी हा चौरंग घेतलेला आहे आणि या चौरंगावरती नवीन वस्त्र अंथरून घेतलेले, चौरंगाच्या कडेने अशी रांगोळी काढून घेतलेली. आणि आता आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपण हा आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून घेतलेला आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांना आपण अभिषेक करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी हे तामण घेतलेले, तामण घेतलेले, तामणामध्ये अक्षदा घेतलेले आणि आता आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला जलाने अभिषेक करायचा आहे. नंतर हे पंचामृत घेतलेले, या पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. नंतर परत जलाने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पांना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचंय. आणि आपण आता गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊया. तर या ठिकाणी अक्षदा वाहिलेल्या आहेत, अक्षदांवरती हळद आणि कुंकू व्हायचे आणि नंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे. गणपती बाप्पांना आवडणारं लाल फुल व्हायचे, बत्तीने ओवाळायचे, घंटी वाजवायची. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आपल्याला या ठिकाणी कलश स्थापना करायची, तर मी या ठिकाणी आता अक्षदा वाहून घेते. अक्षदा व्हायच्या आणि याच्यावरती आता आपल्याला कलश स्थापना करायची. अक्षदाला आपण आता हळद कुंकू व्हायचे आणि यावरती आता आपण ह्या कलशाची पूजा करून घेऊया. कलशाला हळद कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायचे, फूल व्हायचे. आता आपल्याला या ठिकाणी लक्ष्मी आणि विष्णू यांचा फोटो स्थापन करायचा आहे. आधी अक्षदा व्हायच्यात या ठिकाणी आणि नंतर हा फोटो ठेवायचा आहे. आता आपण या फोटोची पूजा करून घेऊया. फोटोला आपल्याला हळद कुंकू लावायचे, हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे, उदबत्तीने ओवाळायचे, घंटी वाजवायची, दिव्याने ओवाळायचं. अक्षय तृतीयेच्या दिवशी पार्वती मातेने अन्नपूर्णा बनून पृथ्वीवरती जन्म घेतला, म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली जाते. आता आपल्याला या ठिकाणी अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालायचा आहे. आधी अक्षता घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती ही अन्नपूर्णा माता ठेवलेली. अन्नपूर्णा मातेला आपल्याला आता जलाने अभिषेक घालायचा आहे. आधी जलाने अभिषेक घालून घ्यायचा आणि नंतर परत पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर परत जलाने अभिषेक घालायचा आहे. आणि ही मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. आणि आता आपण अन्नपूर्णे मातेची स्थापना करून घ्यायची. या ठिकाणी आता आपण ह्या अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. अक्षदांना हळद कुंकू व्हायचंय. अक्षदा वाहिलेल्या आहेत, त्याच्यावरती हळद कुंकू वाहून घेतलेले. आणि आता या ठिकाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची. या दिवशी अन्नपूर्णा माता प्रकट झाली होती, तर आपण ही आता अन्नपूर्णा माता घेतलेली अभिषेक घालून. तर ही वाटी घेतलेली आहे, वाटीत मी हे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्या तांदळावरती मी हे अन्नपूर्णा माता ठेवलेली. आता आपण ही अन्नपूर्णा माता इथं या ठिकाणी स्थापन करूया. अन्नपूर्णा मातेची आता आपण पूजा करून घेऊया. अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू लावायचे आणि हे फुल व्हायचे, दिव्याने ओवाळायचे आणि घंटी वाजवायची. आपल्याला दिव्याची पण पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षदा आणि फुल व्हायचे. आता आपल्याला हा पानाचा विडा आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे. तर आधी अक्षदा व्हायच्या, त्याच्यावरती ही विड्याची जोड पाणी घेतलेली आहे, त्याच्यावरती ह्या अक्षदा व्हायच्या. तर मी हे रुपयाचं नाणं घेतलेलं आहे, सुपारी घेतलेली आहे, हळकुंड एक, खारीक एक आणि खोबरं घेतलेले. तर असा हा आपल्याला हा विडा ठेवायचा आहे देवासमोर. विड्याची पूजा करून घ्यायची.
विड्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आणि फुल व्हायचे. तर असा आपला हा विडा मांडून झालेला आहे. आता आपण ही देवाला फळे मांडून घ्यायचे प्रसाद म्हणून. तर या दिवशी आंबा खाल्ला जातो म्हणून आपण आंब्याचा सुद्धा आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी ही आपली अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांची पूजा करून झालेली आहे. आणि आता आपण आपल्या पूर्वजांसाठी म्हणजे पितरांसाठी या दिवशी करा पूजली जाते, तर ती पूजा कशी करायची ते बघूया. तर आता आपण या ठिकाणी आपल्या पितरांसाठी पूजा करायची. तर मी हा पाट घेतलेला आहे, पाटावरती हे पांढरं वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि या ठिकाणी आता आपण आपल्या पितरांची पूजा करायची. पानांची पत्रावळी घेतलेली, यावरती आपल्याला आता आपल्या पितरांसाठी पूजा मांडायची. तर हे मी मातीचं भांडं घेतलेलं, याला कर म्हणतात. तर अक्षय तृतीये दिवशी आपल्या पितरांसाठी कर पूजली जाते. तर आपण आता ही कर पूजायची आणि ही कर मी धुवून घेतलेली स्वच्छ पाण्याने. आणि आता आपण याला हे लाल धागा आहे, हा लाल धागा बांधून घ्यायचा आहे विषम संख्येत. तर याला मी पाच वेळा असं गुंडाळून घेते. बांधून घेतलेले आता आपण याला पट्टे ओढायचे. तर मी हे भस्म घेतलेले ओलं करून आणि ह्या भस्माचे पट्टे ओढणारे असे पाच भस्माचे पट्टे ओढून घ्यायचे. तुमच्याकडे जर का चंदन असेल तर चंदनाने असे पाच पट्टे ओढून घ्या, किंवा गंधगोळी असती तर त्या गंधगोळीने सुद्धा असे आपण पाच पट्टे ओढून घ्यायचे. तर आता आपण हे असे भस्माचे पट्टे ओढून घेतलेले आहेत पाच. आणि आता आपण या ठिकाणी हे अक्षदा व्हायचे, तांदूळ वाहून घ्यायचेत खाली आणि नंतर आपल्याला ही कर आहे ती कर ठेवायची. तर या ठिकाणी आपल्याला हे तांदूळ व्हायचे आणि त्याचा असा गोल करायचा. तर आता हे अक्षदा आपण अशा पसरवून घेतलेल्या आहेत आणि यावरती आपल्याला ही कर ठेवून घ्यायची. आणि ह्या करामध्ये आता आपल्याला हे पाणी घेतलेले, हे पाणी याच्यावरती आपल्याला भरून घ्यायचं ह्या करामध्ये. या कराच्या शेजारी आपल्या पूर्वजांचा फोटो ठेवायचा आणि त्या फोटोची सुद्धा पूजा करून घ्यायची. हार घालायचे कराला. तर कराला आपण हळद कुंकू लावायचे. आणि हा नारळ आहे, तर हा नारळ आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा आहे आणि नंतर हा फोडून आपण घरामध्ये प्रसाद म्हणून तो वाटायचा आहे. तर आता आपण हे जे कर पूजलेली आहे तर ह्या करावरती आपल्याला हा नैवेद्य, तर हा नैवेद्य याच्यावरती ठेवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
आपल्या घरी जो नैवेद्य केला जातो तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य आपण देवांना दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर देवांना आणि आपल्या पितरांना नमस्कार करायचा आणि आपल्याला सुख, शांती, आनंद लाभू दे यासाठी प्रार्थना करायची. नंतर धूप आणि दीप दाखवून आरती करून घ्यायची. तर असा हा अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्या जाणाऱ्या पूजनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.